Politicians are the backbone of the business.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही या जे व्हिडिओमध्ये बघत आहात ना, हा आहे abdul karim telgi. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत आहे ते आहे नार्को टेस्टिंग. या व्यक्तीवर नार्को टेस्टिंग चालू आहे. झालं असं होतं की मुंबईमध्ये दोन हजार तीनमध्ये या व्यक्तीला तीस हजार कोटींच्या स्कॅम घोटाळ्यासाठी अटक करण्यात आलेली होती आणि हा व्यक्ती त्यातील एकमेव मास्टरमाइंड होता.
In Mumbai this afternoon, the judge hearing the Telgi fake stamp paper case has been made to leave with immediate effect.
आणि ह्या नार्को टेस्टमध्ये या व्यक्तीने आपल्या महाराष्ट्रातील दोन सुप्रसिद्ध राजकीय नेत्यांची नावं उघडकीस केली होती. पण हे दोन राजकीय नेते नेमके कोण होते, हा नेमका घोटाळा काय होता, त्या घोटाळ्याची सुरुवात कशी झाली, नेमका हा व्यक्ती कोण, हा व्यक्ती कुठून आला, तर आजच्या या व्हिडिओमार्फत आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. abdul karim telgi हा एक भारतीय व्यापारी होता जो स्टॅम्प पेपर घोटाळ्याचा एक मुख्य सूत्रधार म्हणून प्रसिद्ध होता. या घोटाळ्यामुळे देशातील प्रशासन, पोलीस आणि आर्थिक यंत्रणेतील भ्रष्टाचार उघडकीस झाला. अब्दुल करीम तेलगीचा जन्म एकोणीसशे एकसष्ट साली कर्नाटक राज्यातील खानापूर या गावात एका गरीब कुटुंबात झाला. त्याचे वडील रेल्वेत काम करायचे. पण तेलगीने त्याच्या वडिलांच्या मृत्यूनंतर आपल्या शिक्षणासाठी पैसा जमा करण्यासाठी फळे विकण्याचे काम सुरू केले. हळूहळू भाजीपाला, फळे, शेंगदाणे असे विकता विकता तो आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करू लागला. आणि तेलगीने असे करता करता आपले शालेय शिक्षण पूर्ण केले आणि आपली पदवी घेतली. या दरम्यान तेलगीला पैसे कमवायची खूप हौस निर्माण झाली. यासाठी तो कर्नाटकवरून मुंबईला आला. मुंबईत काही काळ घालवल्यानंतर तो जास्त पैसे कमवण्यासाठी सौदी अरेबियाला गेला. सौदी अरेबियामध्ये काम करताना त्याला एक गोष्ट आढळून आली, ती म्हणजे सौदी अरेबियामध्ये येण्यासाठी लोकांना खूप काही अडचणींना सामोरे जावे लागत आहे. त्यासाठी त्यांना बऱ्याचशा स्टॅम्प पेपरची गरज लागते हे त्याला कळून आलं. म्हणून त्याला ही संधी जाणवली आणि त्यामुळे तो सौदी अरेबियामधून पुन्हा मुंबईला आला. सौदीहून मुंबईला परतल्यानंतर तो सर्वप्रथम ट्रॅव्हल एजंट बनला. तेलगीला स्टॅम्प पेपर व्यवसाय विक्री करताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे त्याला हे कळून आलं की सरकारचं ह्या कामावरती खूप मोठे नियंत्रण आहे. पण एका बाजूला त्याला ही पण गोष्ट समजली होती की जर का ह्याने खोटे स्टॅम्प पेपर विकले तर यामध्ये तो प्रचंड प्रमाणात पैसा कमवू शकतो. सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये इमिग्रेशन ऑथॉरिटीने अब्दुल करीम तेलगीच्या कृतींवर लक्ष ठेवण्यास सुरुवात केली. त्या दरम्यान याच वर्षी तेलगीला तुरुंगात जावे लागले. त्याच्यावर फसवणुकीचा आरोप लागलेला होता. यासाठी तेलगीला दक्षिण मुंबईतील एम आर ए मार्ग पोलीस ठाण्यात हलवण्यात आले.
कोठडीत असताना तेलगीची ओळख झाली राम रतन सोनी याच्यासोबत. राम रतन सोनी हा कोलकात्याचा होता आणि तो एक सरकारी वेंडर होता. या दोघांनी मिळून घोटाळ्याचा प्लॅन तुरुंगातच बनवलेला होता. सोनीने तेलगीला नॉन ज्युडिशियल स्टॅम्प पेपर विकण्याचा सल्ला दिला आणि त्याबद्दल सोनीने कमिशनची मागणी केली आणि यानंतर सुरू झाला स्टॅम्प पेपरचा घोटाळा. एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये सोनीसोबत काम करत असताना सोनीचे संपर्क वापरून अब्दुल करीम तेलगी हा एक कायदेशीर वेंडर बनला. तेलगी आणि सोनीने दोघांनी एकत्र काम करून या व्यवसायाला वाढवण्यास सुरुवात केली. तेलगी मूळ स्टॅम्प पेपर फेक स्टॅम्प पेपरमध्ये मिसळायला लागला आणि यावर त्यांना भरघोस नफा मिळत होता आणि बनावटी स्टॅम्प पेपरच्या मार्फत मिळालेल्या पैशाने त्याने अजून साईड बिझनेस करण्यास सुरुवात केली. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये तेलगी आणि सोनी वेगळे झाले आणि या दरम्यान तेलगी पुन्हा एकदा अडचणीमध्ये सापडला. मुंबई पोलिसांनी तेलगी विरोधात बनावटी स्टॅम्प पेपर विकण्याचा गुन्हा दाखल केला. त्यामुळे तेलगीचा परवाना रद्द करण्यात आला. पण अब्दुल करीम तेलगी या कामामध्ये एकदम निष्णात झालेला होता. त्याला यातून कसे बाहेर पडायचं हे माहीत पडलेले होते, म्हणून त्याने स्वतःची प्रेस कंपनी देखील सुरू केली. सन एकोणीसशे शहाण्णवमध्ये तेलगीने आपल्या संपर्कातील लोकांना कामावर घेतले आणि मिंट रोड येथे स्वतःची प्रेस कंपनी देखील चालू केली. त्याने संपर्क वापरून जुन्या मशीनी खरेदी करण्यास सुरुवात केली. तेलगीने भारत सिक्युरिटीच्या प्रेसमधील काही भ्रष्ट अधिकाऱ्यांना आपल्या हातीशी घेतले आणि तेथून खऱ्या अर्थाने स्टॅम्प पेपर बनवण्यासाठी लागणारी छपाई मशीन आणि कच्चा माल मिळवण्याची सुरुवात त्यांनी केली. या मशीनच्या मदतीने तेलगीने हुबेहूब खरे वाटणारे स्टॅम्प पेपर बनवायला सुरुवात केली आणि ते पेपर बँका आणि इतर वित्तीय संस्थांना तो विकू लागला. अनेकांनी हे बनावटी स्टॅम्प पेपर खरेदी करण्यास सुरुवात केलेली होती. अनेक ठिकाणी या स्टॅम्प पेपरचा चुकीच्या पद्धतीने मालमत्तेची नोंदणी करण्यासाठी वापर करण्यात आला होता. विम्याची बनावट कागदपत्रे बनायला लागली. नव्वदच्या दशकात अब्दुल करीम तेलगीचा बिझनेस हा कोट्यावधींचा झालेला होता. हळूहळू तेलगीने मोठे नेटवर्क तयार केले, ज्यामध्ये सरकारी अधिकारी, पोलीस, राजकारणी लोक एवढेच नाही तर व्यापारी देखील यामध्ये सामील होते. त्याने खोट्या स्टॅम्प पेपरची विक्री संपूर्ण देशभरात करण्यास सुरुवात केली. आता तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या की हा घोटाळा नव्वदच्या दशकात सुरू झालेला होता आणि बघता बघता हा घोटाळा तीस हजार करोड रुपयांपर्यंत पोहोचलेला होता. तीस हजार करोड. तेलगीच्या या घोटाळ्यामुळे सरकारी महसूल फार मोठ्या प्रमाणात बुडाला आणि देशातील आर्थिक यंत्रणेत मोठी गोंधळ निर्माण झाली. इथे अब्दुल करीम तेलगी कमी वेळामध्ये खूप मोठा श्रीमंत माणूस बनलेला होता आणि ह्याचा कुठे ना कुठे त्याला अहंकार निर्माण झाला होता. एके दिवशी तो बारमध्ये बसलेला होता आणि बारमध्ये एक व्यक्ती एका बाईवरती पैसे उडवत होता आणि तेव्हा तिकडचा माणूस ह्याच्यावरती हसत होता. तेव्हा तेलगी एकदम रागामध्ये आला, त्याचा अहंकार निर्माण झाला आणि अहंकारामध्ये त्याने त्या बाईवरती एका रातोरात सत्त्याण्णव लाख रुपये उडवले.
त्यावेळी ती बाई सत्त्याण्णव लाख रुपये जिच्यावरती उडवण्यात आली ती तेव्हाची सर्वात जास्त हायेस्ट पेड बार डान्सर म्हणून ठरली. तेलगीच्या या अहंकारामुळे तेलगीने जे केलेलं हे कृत्य त्याच्याच अंगाशी येणार होतं, कारण येव्हापासून ह्याची मार्केटमध्ये हाईप बनलेली होती. म्हणजेच अब्दुल करीम तेलगी पेपरमध्ये, मीडियामध्ये चर्चेचा विषय बनलेला होता. यानंतर सन दोन हजार एक साली बँगलोर पोलिसांनी तेलगीच्या व्यवसायावरती आणि नेटवर्कवरती लक्ष देण्यास सुरुवात केली आणि हळूहळू तेलगीच्या ह्या नेटवर्कचा पर्दाफाश करण्यास सुरुवात झाली. तपासादरम्यान असे आढळून आले की यामध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी तसेच वरिष्ठ राजकीय नेते देखील या घोटाळ्यामध्ये सामील आहेत हे दिसून आले.
Those politicians? Mister Sharad Pawar, Mister Bhujbal.
मग या प्रकरणाची व्याप्ती लक्षात घेता हे प्रकरण सी बी आयकडे सोपवण्यात आले आणि त्यामुळे तेलगीला अटक करण्यात आली आणि त्याविरोधात सविस्तर तपास करण्यास सुरुवात झाली. तपासामध्ये असे आढळले की अब्दुल करीम तेलगीचे देशभरात छत्तीस मालमत्ता आहेत आणि अठरा देशांमध्ये शंभरहून अधिक बँकेचे खाते. दोन हजार तीनमध्ये अण्णा हजारे यांनी देखील अब्दुल करीम तेलगी विरोधात न्यायालयात याचिका दाखल केलेली होती. मग सन दोन हजार सहामध्ये अब्दुल करीम तेलगी आणि त्याच्या साथीदारांना तीस वर्षांची कालकोठडी सुनावण्यात आली. एवढंच नाही तर यांच्यावर दोनशे दोन कोटींचा दंड देखील ठोठावण्यात आला. त्या दरम्यान तेलगीच्या पत्नीने अब्दुल करीम तेलगीची जेवढी काही मालमत्ता होती ती सरकारला स्वाधीन करण्याची परवानगी दिलेली होती.
बनावट स्टॅम्प घोटाळ्यातील आरोपी अब्दुल करीम तेलगीच्या पत्नीनं शेकडो कोटींची मालमत्ता सरकार जमा करण्याची इच्छा व्यक्त केली आहे.
जेलमध्ये असताना तेलगीला एच आय व्ही आणि मधुमेहाचा त्रास होता. याशिवाय तेलगीला हृदयरोग आणि उच्च रक्तदाब देखील होता. तेलगीचा तेवीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी बेंगलोरच्या व्हिक्टोरिया हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला. तो अनेक आजारांमुळे शारीरिकदृष्ट्या पूर्णतः अशक्त झालेला होता. अब्दुल करीम तेलगीचा हा घोटाळा भारतीय इतिहासातील सर्वाधिक मोठ्या घोटाळ्यांपैकी एक घोटाळा मानला जातो.
रुपयांच्या तेलगी घोटाळ्यावरून वादाची ठिणगी गुरुवारी विधानसभेत पडली आणि एकच स्फोट झाला.
या प्रकरणामुळे सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचार देखील समोर आलेला होता आणि यानंतर देशातील आर्थिक व्यवस्थाची सुधारणा करण्याची गरज स्पष्ट देखील झालेली होती.
आणि सरकार जमा करून ते सील करावेत आणि देशाच्या कुठल्या कामाकरता जर आल्या, वापरता आल्या देश हिताकरता, तर त्या मिळकतींचा वापर करावा अशी तिने विनंती केली.
मित्रांनो, तेलगीचा हा जीवनपट आपल्यासाठी एक धडा आहे. भ्रष्टाचार आणि गैरवापर हे आपल्याला आर्थिक आणि सामाजिक कसे नुकसानदायक ठरू शकते हे यावरून आपल्याला समजतं. तर मित्रांनो, तुम्हाला या घोटाळ्यामधून काय काय शिकायला मिळालं हे मला नक्कीच कळवा. तर मित्रांनो, आजसाठी बस एवढंच. मी भेटतो तुम्हाला लवकर एका नवीन टॉपिकमध्ये. तोवर bye bye, take care, over and out. Jai Hind, Jai Maharashtra.
आणि ह्या बनावट मुद्रांकाच्या घोटाळ्यातून जे काय आलेल्या पैशातून ज्या मिळकती घेतल्या आहेत त्या प्रॉपर्टीला मला हातही लावायची इच्छा नाही.